आणि मनाचा एक स्वभाव असा विचित्र आहे, मन सगळीकडे लागतं पण नेमकं भजनाकडे लागत नाही. संसारिक बाकी सगळ्या गोष्टीकडे मन सहज लागतं पण भजनाकडे लागत नाही. जसं माशीचा स्वभाव, माशी माहिती आहे? कोणची माशी? ते घरामध्ये जिलेबीवर बसते, लाडूवर बसते, बासुंदीवर बसते, श्रीखंडावर बसते. ती माशी सगळ्या पदार्थावर बसते, पण चुलीतला निखारा, बाबळीचा लाल निखारा, त्या निखाऱ्यावर बसते का? थोडं बोलत चला, मला बोलायची सवय आहे. नाही बसत. का बरं नाही बसत? तिलाच विचारू आपण. माशीबाई, काय महाराज? अगं बाई, सगळ्या पदार्थावर तू बसते, चुलीतला निखारा जिलबेपेक्षाही लाल दिसतो, चमकतो लाल, मग त्याच्यावर का नाही बसत? त्याचं उत्तर आहे का? ती उत्तर देते, ती म्हणते, महाराज निखाऱ्यावर बसणं सोपं आहे हो, पण उठणं अवघड आहे. कारण जसं माशी सगळ्या पदार्थावर बसते पण निखाऱ्यावर बसत नाही, बसले तर पुन्हा उठत नाही, तसं मन आहे. मन एक तर सगळीकडे लागतं, भजनाकडे लागत नाही. आणि एकदा का भजनामध्ये माणसाचं मन रंगलं, एकदा का माणसाचं मन भजनामध्ये लागलं, दंग झालं, एकदा तल्लीन झालं की पुन्हा जगातले त्याला विषय आवडत नाहीत.
मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा,
मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा,
मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा, पुनरपि संसार हे नाही, पुनरपि संसार हे नाही, मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुण ईश्वरा.
मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा. देव माणसाला मन मागतो, नीट ऐका, देव माणसाला मन मागतो, लोक त्याला धन देतात. काय देतात? घे 10 रुपये 20 रुपये देऊन टाकलं, त्यांना असं वाटतं सगळं दिलं. पण देवाला धन नाही लागत, मग त्याला काय लागतं? मन. तू मन हे मीची करी, माझे भजने प्रेम धरी, मग सर्वत्र नमस्कारी मज एक हाते. मला तुझं मन दे. मामेव शरणम व्रज, गीता बोलते, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय. माझं चिंतन कर, माझं ध्यान कर, माझीच भक्ती कर, आणि तू एकदा का मला मिळाला, मला तुझं मन दिलं की पुन्हा ते मन तुझ्या ताब्यात राहत नाही, तर त्या मनाचा मालक मी होतो, मनावरती अंकुश मी ठेवतो आणि तुझं मन मग वेगळ्या मार्गावर जात नाही. मी काय बोललो नीट लक्ष करा. भजन होण्यासाठी एकांत लागते, साधना होण्यासाठी एकांत लागते. एकांतात गेल्याशिवाय कुठलीही साधना सिद्ध होत नाही. लौकिकात राहून जर साधना झाली असती तर जगद्गुरु तुकाराम महाराज भंडाऱ्या डोंगरावर गेले नसते. जाऊ द्या, विषय वाढत जाईल. नारदजी एकांतामध्ये गेले, चिंतन करण्यासाठी बसले, मनात ध्यान धरलं आणि परमात्म्याचं चिंतन करू लागले. चिंतन करू लागले, तप साधना वाढू लागली. मी मगाशी बोलून गेलो का नाही माझ्या लक्षात नाही, पण लक्ष करा, एखादं चांगलं काम करायला गेल्यानंतर जेवढ्या अडचणी येतात तेवढ्या अडचणी वाईट काम करायला गेल्यानंतर अडचणी येत नाहीत. लोक जेवढी चांगल्या माणसाला नावं ठेवतात तेवढी वाईट काम करणाऱ्या माणसाला लोक नावं ठेवत नाहीत. आणि अडचणी बी जाणून बुजून परमात्म्याच्या भक्तीमध्येच येतात का? त्याचं कारण आहे, परमात्मा म्हणतो चला याची परीक्षा घेऊन बघू, खरंच हा भजन करतोय, एवढी साधना करतोय माझ्यासाठी का संसारासाठी? ध्यान करायला बसले, भजन सुरू झालं, बरेच दिवस निघून गेले. नीट लक्ष करा. आणि बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, आपण चांगलं केलेलं काम बऱ्याच लोकांना बघवत नाही महाराज. आपण हे भक्ती करीत असलेलं काम बऱ्याच लोकांना बघवत नाही. आपण हे कथा कीर्तन ऐकायला चाललेलं, माळ घातलेली गळ्यामध्ये, दानधर्म केलेलं बऱ्याच लोकांना ते बरं त्यांच्याने घडत नाही. आणि करणाऱ्याला मग ते काय करतात, विघ्न आणायचं काम करतात. लक्षात ठेवा, आडवं येण्याचं काम करतात.
माझं बोलणं कळतंय? काय करायचं काम करतात? आडवं येण्याचं काम करतात. एक वाक्य सांगू, भगवंतानी 84 लक्ष योनी जन्माला घातल्या, 83,99,999 योनी जन्माला घातल्या, ह्या सगळ्या आडव्याच जन्माला घातल्या. साप कसा आहे? मी शेतातला जंगलातला साप म्हणतो हा, तुम्ही लगेच इकडे तिकडे बघू नका, माणसातलं नाही म्हणत मी. साप कसा आहे? आडवाच आहे. बैल कसा आहे? आडवा आहे. गाढव, आता किती नावं घेऊ, पटपट मोजा. बैल, गाय, गाढव, हे सगळे पशु कसे आहेत जन्माला घातलेले? आडवे आहेत. फक्त एकच मॉडेल उभं केलं शेवटला, ते म्हणजे कोणाचं? माणसाचं. पण एक वाक्य सांगू, 83,99,999 योनी आडव्या जन्माला घातल्या, पण ते कधीच कुणाच्या आडवं जात नाही. हे एकच उभं केलं, पण हे कुठेही आडवं गेल्याशिवाय राहत नाही. कुठं पाहिल तिथं आडवं गेल्याशिवाय राहत नाही महाराज. हे जातच आडवं. कोणी चांगलं करा तर आडवं जाणारच, कारण का बरं वाटत नाही.